अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची कुठलीही सेवा आपण जेव्हा करतो किंवा ती सेवा करून झाल्यानंतर आपण स्वामींना काय द्यायचं असतं. स्वामींना आपल्याकडून काहीही नको असतं. स्वामींना आपल्याकडून हवी ती फक्त आणि फक्त सेवा, स्वामींवरचा विश्वास आणि स्वतःवरती असलेला आत्मविश्वास. या गोष्टी ज्या व्यक्तीकडे असेल ना त्यांना स्वामी नक्कीच प्रसन्न होतात. आपण कुठलीही सेवा करत असताना त्या सेवेवरती आपला विश्वास असायला हवा, त्या देवावरती आपला विश्वास असायला हवा. स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही किती पेढे देत आहात, किती अलंकार तुम्ही त्यांना देत आहात हे ते काहीच पाहत नाही. त्यांना हवी असते ती फक्त सेवा. स्वामींना सर्वात प्रिय काय आहे तर तुम्ही आहात. तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. आणि त्यासाठी तुम्हाला खूप आभूषणं, खूप अलंकार, खूप पेढे असं देण्याची सुद्धा गरज नाही आहे. स्वामींना प्रिय आहे ती म्हणजे सेवा. बघा, आपण जेव्हा पण काही खास प्रसंग असतो तेव्हा स्वामी चरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र असेल, याचं पारायण आपण करत असतो. आणि जेव्हा हे पारायण होतं तेव्हा आपण त्याचं उद्यापन करतो. काहीचं उद्यापन आपण करतही नाही किंवा काही सेवेंना उद्यापनही नसतं. स्वामींना हवं आहे ते फक्त आणि फक्त स्वामींवरती असलेला विश्वास. तुम्ही कुठलीही सेवा ज्यावेळी सुरू करणार आहात त्यावेळी सर्वात आधी तुम्ही काय करा, आदल्या दिवशी असेल किंवा सकाळी असेल, स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा. तिथे एक नारळ, खडी साखर तुम्हाला अर्पण करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही दक्षिणा अर्पण करू शकता. त्या ठिकाणी महाराजांना मुजरा करा. तुम्ही जी सेवा करणार आहात त्यासाठी विनंती करा की ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू देत. आता तुम्ही बघा काय करता, स्वामींकडे खूप मागता आणि स्वामींना विनवणी करण्यासाठी साधं त्यांच्या केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये सुद्धा जात नाही. जर तुम्हाला इतकं सगळं हवं आहे तर स्वामींना विनवणी करा. मी म्हणत नाही की तुम्ही केंद्रामध्ये, मंदिरामध्ये गेला नाही तर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही, असं नाही. पण जेव्हा आपण खूप काही स्वामींकडून अपेक्षित करतो तेव्हा निदान स्वामींना विनवणी करण्यासाठी, आपल्याला काय हवं आहे ते सांगण्यासाठी तर आपण त्या मठामध्ये गेलंच पाहिजे. तिथे महाराजांना हे सर्व अर्पण करून, मुजरा करून तुम्ही कळकळीची विनंती करा की महाराज, ही सेवा मी या या कारणासाठी करत आहे आणि ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे. सेवा करत असताना ही खूप अडीअडचणी येतात, सुतक येतं, विटा येतं, मासिक पाळी असेल किंवा सेवा करण्याची इच्छाच होत नाही, मग मध्येच आपण ती सेवा सोडून देतो. ह्या अशा गोष्टी आपल्याकडून घडायला नको आहेत, त्यासाठी स्वामींना विनवणी करणं खूप गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, आपण गुरुचरित्र पारायण करायला घेतो आणि ती पारायण करण्याची आपली इच्छाच होत नाही, आपल्याला खूप झोप येते, सेवाच करावीशी वाटत नाही, मध्ये खूप सारी काहीतरी कारणं येतात आणि आपण सेवा करणं बंद करतो. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपण मठामध्ये, केंद्रामध्ये सेवा करण्यापूर्वी जायचं आहे, महाराजांना विनवणी करायची आहे की माझ्याकडून मी जी काही सेवा करत आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे. कधी तुम्हाला असं वाटेल की 21 पारायण तर मी करते, काही काहींची इच्छा 21 पारायणाच्या आधीही पूर्ण होते आणि काहींची 108 पारायण झाल्यानंतरही पूर्ण होते. कसं असतं ना, आपल्याकडून देव खूप काही करून घेतात तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं.
आणि याला कारणीभूत आपले प्रारब्ध असतात, कारण आपल्या प्रारब्धावर अवलंबून असतं की आपल्याला कधी काय भेटणार आहे, आपल्याला कधी आणि काय मिळायचं आहे हे सर्व परमेश्वराच्या हातात असतं, ते माझ्या आणि तुमच्या हातात नाही आहे. आपण फक्त सेवा करण्याचं काम करायचं असतं आणि चांगले कर्म करायचे असतात. जेव्हा आपले प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. कधी कधी असं होतं, आपण 21 पारायणांचा संकल्प करतो, आपण 10 पारायणं अगदी आतुरतेने करतो आणि आपली इच्छा पूर्ण झाली की मग पुढची पारायण करण्याची आपल्याला इच्छा होत नाही. मग अशा वेळी देव आपल्याकडून पूर्ण पारायण करून घेतात आणि नंतर आपली 1-2 महिन्यांनी इच्छा पूर्ण करतात. असंही असेल किंवा प्रारब्धाच्या भोगानुसार सुद्धा आपल्याला आपलं फळ मिळत असतं. बघा, हे सगळं परमेश्वराच्या हातात आहे. आपल्या हातात आहे ते म्हणजे सेवा करणं, योग्य कर्म करणं आणि विश्वास ठेवणं. या गोष्टी जर तुम्ही अगदी संयम ठेवून केल्या ना तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतात, तुमच्यावरील संकटं दूर होतात. सेवा करण्यापूर्वी नारळ खडीसाखर महाराजांना अर्पण करतो. हे महाराजांना आपण लालच किंवा आमिष दाखवत नाही, तर हा आपल्या सेवेचा, आपली विनवणी करण्याचा एक भाग असतो की जेणेकरून ती सेवा आपल्या निर्विघ्नपणे पार पडायला हवी. जेव्हा आपली एखादी इच्छा पूर्ण होते तेव्हा इच्छा पूर्ण झाल्यानंतर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही परत एकदा त्या मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन नारळ खडीसाखर अर्पण करू शकता आणि तुम्ही स्वामींना म्हणू शकता की मी तुमची जी सेवा केली होती ती सेवा तुमच्या चरणी रुजू करते आणि त्या सेवेमुळे माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि त्यामुळेच मी तुम्हाला हे नारळ खडीसाखर अर्पण करत आहे, असं तुम्ही प्रार्थना करू शकता. कारण आपण पहिल्यांदा जेव्हा जातो तेव्हा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण विनवणी करण्यासाठी जातो आणि जेव्हा इच्छा पूर्ण होते तेव्हा सुद्धा आपण स्वामींना अशा प्रकारे धन्यवाद दिलेच पाहिजे. स्वामींना आपल्याला किती साध्या पद्धतीने धन्यवाद करायचा आहे. खूप जण खूप मोठ्या मोठ्या पद्धतीने स्वामींना धन्यवाद देतात. काही व्यक्ती काय करतात, दर अमावस्येला, दर पौर्णिमेला अक्कलकोटला जातात. 12 पौर्णिमा किंवा 12 अमावस्या जर तुम्ही अक्कलकोटला गेलात ना तर आपल्या आयुष्यातली सगळी संकटं दूर होतात आणि महाराजांचा कृपाशीर्वाद आपल्यावरती राहतो. ही सेवा करायलाही खूप नशीब लागतं आणि अनेक अशा नशीबवान व्यक्ती आहेत ज्या दर अमावस्येला, दर पौर्णिमेला अक्कलकोटला जात असतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण करायलाही खूप नशीब लागतं. काही व्यक्तींचं तर पूर्ण आयुष्य जातं तरीही त्यांच्याकडून ते पारायण होत नाही आणि आपल्याकडून एक जरी गुरुचरित्र पारायण झालं ना तर आपण किती नशीबवान आहे हे आपल्याला समजतं. काही काही व्यक्ती अशा असतात, त्यांना सेवा सांगितली ते सेवा करतात, तेवढ्या तेवढ्या दिवसांची सेवा करतात, इच्छा पूर्ण होत नाही, मग लगेच दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी बोलणं, स्वामींना काहीतरी बोलणं आणि सेवा बंद करणार आणि ते निघून जाणं. यात आपला काही दोष नाही, तर ते त्यांचं कर्म तयार करत असतात. आणि काही व्यक्ती अशा असतात की ज्यांना आपण सेवा सांगितली ते शेवटच्या श्वासापर्यंत संयम ठेवून सेवा करत असतात. कितीही संकट येऊ द्या, त्या सेवेमध्ये ते कधीही खंड पडू देत नाही आणि हीच महाराजांची खरी देण आपल्याला आहे. स्वामी सेवेमध्ये आपल्याला कधीही खंड पाडायचा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी सेवा करत राहायची आहे. आणि बघा, कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त घरात बसून देवदेव करणं, स्वामींची सेवा करणं याने काही होत नाही. त्यासाठी आपल्याला अथांग कष्ट करायचे आहेत, त्याचप्रमाणे सेवा करायची आहे की जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आध्यात्मिकदृष्ट्याही आपल्याला त्याच्यामध्ये मदत मिळावी. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, प्रामाणिकपणा असायला हवा, कष्ट करा, नक्कीच त्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळेल. त्या प्रकारे कुठल्याही इच्छापूर्तीसाठी किंवा संकटांसाठी स्वामींची सेवा करा, त्या सेवा स्वामींच्या चरणी रुजू करा, स्वामींच्या चरणी लीन व्हा आणि तुम्ही स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.